मिरज सलगरे रस्त्यावर अज्ञात वाहनाने मोटारसायकलला उडवल्याने दोन जण जागीच ठार झाले. एरंडोली गावात शोककळा पसरली. मिरज ग्रामीण पोलिसात अज्ञात वाहनावर गुन्हा दाखल. एरंडोली ते शिरपूर या रस्त्यावर दुचाकीवरून येणाऱ्या दोघांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने मोटारसायकलवरील प्रवास करणारे दोघेजण ठार झाले आहेत. संजय रघुनाथ कदम वयवर्ष एकोणसाठ आणि इलाई हबीब इनामदार वयवर्ष चोपन्न, दोघे राहणार एरंडोली यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास संजय रघुनाथ कदम आणि इलाई इनामदार हे दोघे मोटारसायकलवरून शिरपूरकडून एरंडोलीकडे येत होते आणि यावेळी समोरून येणाऱ्या अज्ञात भरधाव वाहनाने मोटारसायकलला जोरदार धडक दिली. हा अपघात झाल्यानंतर अज्ञात वाहन घेऊन चालक पसार झाला आहे. मिरज ग्रामीण पोलिसांना या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली होती. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर एरंडोली गावामध्ये शोककळा पसरलेली आहे. अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली असून पोलीस तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.